सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।
हाय, नमस्कार. मी Alka Chitale, Alka Chitale ह्या चॅनलमध्ये अगदी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस सगळ्यांना सुख, समृद्धी व सुखाचा जाऊ. आई कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या चरणी माझी हीच प्रार्थना. तर आम्ही गेलेलो होतो तिसरमगड इथे, तर तो पण तुम्हाला दाखवते. तर आजचा दिवस 19 फेब्रुवारी सगळ्यांना आनंदी व उत्सवाचा सर्वांना जाऊ. आणि आज आपला सणापेक्षा एकदमच आनंदी हा 19 फेब्रुवारी म्हणजे एकदम आनंदी हा दिवस आहे. तर मी सकाळी पहाटे लवकर उठून आंघोळ, सडा रांगोळी करून मस्तपैकी पुरणाचा स्वयंपाक करत आहे. तर डाळ शिजवण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे थोडं. त्याच्यानंतर अर्धा किलो पुरणासाठी डाळ घेतलेली आहे. तर सॉफ्ट शिजण्यासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर पाणी गरम झाल्यानंतर आपली डाळ टाकायची. डाळ अशी मस्त स्वच्छ धुवून घ्यायची. तर डाळ धुवून झाली आपली, तर आपल्याला ती शिजायला टाकायची आहे. अशा मस्त कुकरच्या 3 शिट्ट्या यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर अशी मस्त सॉफ्ट शिजून होते ते. आपली डाळ परफेक्ट शिजून झालेली आहे. तर मी आता कढईत ओतून घेते. त्याच्यानंतरून अशी सॉफ्ट झाली शिजून ती. तर आपल्याला आता त्याच्यामध्ये साखर टाकायची. साखरेचंच पुरण करणार आहे मी, गुळाचं नाही करणार. मग येळणी मी काढून घेतलेलं आहे. तर त्या येळणी मी आमटीसाठी काढून घेतलेलं आहे. येळणीची आमटी पण तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतरून आपण टाकणार आहोत साखर. बघा, साखर टाकून झाली आपली. मी सुंठ पावडर पण घेतली आहे आणि इलायची पावडर पण घेतलेली आहे. तर मी बघा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि इलायची पावडर पण घेतलेली आहे. तर इलायची पावडर, सुंठ पावडर घेतल्यामुळे ना आपलं पुरण एकदम छान होतं, एकच नंबर बनतं ते पुरण. हे पाहू शकतात, आपलं पुरण एकच नंबर झालेलं आहे.
पिवळं धमक एकदम एकच नंबर. तर आपण आहे ना तोपर्यंत असं मस्त पीठ भिजून घेतलेलं आहे. पीठ भिजवताना एकदम नरम. तर आपण आहे ना पाणी थोडं टाकून त्याच्यामध्ये कॉटनचा कपडा असा मस्त घेऊन त्याच्यानंतर आहे ना पीठ असं पाण्यामध्ये थोडं भिजू घालणार येतं, म्हणजे पोळी आपली येताना एकदम अशी नरम पोळी येते. तर आमटीसाठी आपण घेतलेलं आहे कोथिंबीर, लसूण, खोबरं, काळा मसाल्यासाठी कांदा, धने, कच्चा कांदा, टमॅटो. तर याच्यासाठी आपली आमटी छान होते. तर आपली मसाला टाकला आहे मी आमटीसाठी, लाल मिरची पावडर, गरम मसाला थोडा, त्याच्याने आमटी छान होते आपली. तेल थोडं जास्त टाकायचं आमटीसाठी. आणि त्याच्यानंतरून काळा मसाला मी वतला आहे. त्याच्यानंतरून थोडीशी डाळ भाजून येळणी जे आपण येळणी काढलं होतं ते चवीनुसार मीठ. तरी पाहू शकतात आपली आमटी एकच नंबर तयार झालेली आहे. येळणीची आमटी एक नंबर बनते एक. तर आपल्या झाल्या इकडं पुरणाच्या पोळ्या, तुम्ही पाहू शकतात एकच नंबर पुरणाच्या पोळ्या. तर आपला पुरणपोळ्याचा स्वयंपाक रेडी आहे. तर कांदा भजे पण आपले झाले काढून, त्याच्यानंतरून पापड पण तयार येतं रेडी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.